हे आंदोलन गुंडाळण्याचा प्रयत्न करत आहे. आपण मागं हटायचं, आपण मागं हटायचं, जेलमध्ये जा लागलं तरी, जेलमध्ये जा लागलं तरी. हा, हे सगळे ट्रेनिंग देऊन आलेले. आमचे पालकमंत्री जे आहे पंकज भाऊ, हे खूप मिठ्ठू सारखे बोलतात. हा, आणि यायले स्पेशल ट्रेनिंग आहे मिठ्ठू सारखं बोलायचं, कोण्या लोकांसोबत कसं बोलायचं. आणि इथं येऊन हे बाकायदा आपल्याला सांगून राहिले का चर्चेले या, चर्चेले या, चर्चेले या. अबे तर चर्चा फोनवरच होते. आम्हाला ते म्हणते मिटिंगला या, मिटिंगचा निरोप मगाशीनच होता, होता नाही का? मग आता तुम्ही आमच्यासाठी का घेऊन आले? हा, हे तर एक फोन लावायची हिंमत नाही यायची, मग हे मंत्री होय का? हा, यायले पावर नाही आहे. फोन, साधा फोन, मला वाटतं देवाभाऊ यायचा फोन उचलत नसल. हा, म्हणून आपण आता फोन लावल्यावर का करते तर माहीत पडते. त्याच्यानंतर सर्व मोठे लोक, मोठे नेते आपले काय डिसिजन घेते हे सगळं तुमच्यावर अवलंबून आहे. आणि इथून आपल्याला हटायचं नाही आहे, ठीक आहे. हे सगळे ट्रेनिंग देऊन पाठवलेले पोपट होते, यायला सगळं माहीत होतं कोर्टाचा आदेश येणार आहे आणि म्हणून हे निर्णय आपल्या उरावर यायला आणून ठेपला. मग हे आले आपल्याला भेटायले. निरोप असा सांगून राहिले जसं काही पोरगी पाहिले येणार आहे का काय. उद्या निरोप देऊ. मगरी सगळं लिहून दिलं होतं आपल्याला, हा समिती नेमू, कमिटीचा अजून अभ्यासच व्हायचा आहे. हे लक्षात ठेवा. या सरकारनं असे अनेक बीजेपी सरकारचं तत्वच राहिलं आहे, असे अनेक आंदोलन गुंडाळायचे आणि हे अशाच पद्धतीनं कसं आंदोलन गुंडाळता येईल आणि कसे मेसेज व्हॉट्सअपवर पाठवता येईल आणि तुम्हाला मिसगाईड कसं करायचं.
त्यामुळे हा फोन जो आहे तो मुख्यमंत्री.
हॅलो.
पोलिसांनी तिकडे ट्रॅक्टरवाल्याला त्रास देऊ नका. तर आपण सगळे चला तिकडे वापस रेल्वेवर चाललो तो रुळावर. ते सांगा तिकडे त्याला नको. थांबा एक मिनिट, त्यांना येऊ द्या काय म्हणते ते.
हॅलो, अरे शेतकऱ्याच्या पोटच्या ना पावसाला घाबरायचं काय कारण आहे का? बसा खाली, मग बसा खाली. जे काय व्हायचंय ते आम्हाला खाली होऊ दे आपलं. बसा खाली सगळ्यांनी. शेतात पाऊस आला तर काय पायला पळतो का घरी आपण? अरे नांगरतो ना पावसामध्ये, पेरतो ना पावसामध्ये. मग आंदोलन केलं पावसात तर बिघडताय काय? बसा खाली, भिजूया सगळ्या महाराष्ट्राच्या समोर.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.